नमस्कार. आज अ, पासून पाडव्यापर्यंत अ, सर्वात मोठी अशी ऑफर ठेवण्यात आलेली आहे आणि या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर ऑफरमध्ये जी शेतकरी मुलं आहे त्यांना चांगल्या प्रकारची शेतकऱ्याची मुलगी भेटावी या उद्देशाने हं? तर दहावी बारावी ज्या शिकलेल्या मुली आहे आणि शेतकऱ्याच्या आहे किंवा शहरात राहणाऱ्या असेल, गरिबाच्या असेल, त्या मुलींसाठी ही कुठल्याही प्रकारची फी नाही. तसेच ज्या मुली शेतकरी मुलासोबत लग्न करणार आहे त्यांच्यासाठी त्यांचे लग्नसुद्धा मोफत करण्यात येतील आणि शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे शेतकऱ्याची मुलगी भेटावी या उद्देशाने आम्ही ही योजना चालू केलेली आहे. पण त्यासाठी शेतकरी पालकांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा फक्त पाठवायचा आहे. दहावी बारावी झालेली मुलगी, तसेच घटस्फोटित विधवा मुलगी आणि अनाथ मुलगी, असं ज्या काही महिला असेल ज्यांना कुठला आधार नाही, निराधार आहे, अशांसाठी कुठल्याही प्रकारची फी नाही आणि त्यांनी फक्त आपला फोटो बायोडाटा शेअर करावा आणि आवडलेल्या स्थळांच्या बाबतीत कल्पना द्यावी. त्यांना पूर्णपणे मोफत सेवा आहे आणि त्यांचे लग्न आम्ही अगदी मोफत लावून देऊ. त्यांना एक मणिमंगळसूत्र आणि एक टाळीची साडी, असं जोडवे, अशा प्रकारचे जे काही लग्नाला गरजेच्या असतात, असं तेवढं साहित्य आमच्या कार्यालयातून आम्ही घेणार आणि त्यांचे लग्न मोफत लावून देणार. पण यासाठी ज्या ज्या मुली इच्छुक आहे Parth Maratha Vadhu var Suchak kendraत नाव नोंदणी करण्यासाठी, नाव नोंदणी म्हणजे पैसे नाही, फक्त फोटो बायोडाटा शेअर करावा आणि त्या पालकांनी आम्हाला कल्पना द्यावी, आम्हाला शेतकरी नोकरी व्यवसाय करणारा मुलगा चालतो. कुठला जसं त्यांना अपेक्षित आहे तसंच स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि अशा पद्धतीने लग्न जमवण्याचा प्रयत्न करू. तर ही ऑफर तुम्हाला सर्वांना कशी वाटते आणि त्याबद्दल मला कमेंट करून सांगा आणि अजून काही अपेक्षित असेल तर तेही सांगा, निश्चित मी प्रयत्न करीन. जेवढं जास्तीत जास्त गरीब शेतकरी कुटुंबातील मुलामुलींना सर्व्हिस देता येईल तेवढ्या देण्याचा मी प्रयत्न करत आहे. माझ्या हातून चांगलं कार्य घडावं ही माझी अगदी तळमळीची इच्छा आहे. पण काय होतं, शेतकऱ्यासाठी मुली अपे तयार होत नाही. त्यांना अपेक्षित असतं नोकरीवाला असावा. पण ज्या शेतकऱ्याच्या मुली आहे, दहावी बारावीचे जे शिक्षण आहे, अशा मुलींना चांगला इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलगा स्वीकारत नाही. मग अशा केसमध्ये तुम्ही टामटुमीत कंपनीत काम करणाऱ्यापेक्षा चांगला जर शेतकरी मिळत असेल, सधन असेल, त्याच्याकडे घरदार असेल, जमीन असेल, व्यवस्थित निर्व्यसनी असेल, अशा शेतकऱ्याशी निश्चित लग्न करा. कारण तुमची मुलगी निश्चित सुखात राहील अशी मी खात्री देतो. कारण मीही एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मला शेतकऱ्याची परिस्थितीची जाणीव आहे. नोकरदाराला सकाळी नऊ वाजायला बाहेर जातो तर संध्याकाळी सात आठ वाजायलाच घरी येतो. तसं शेतकरी हा मनाचा राजा आहे आणि त्याला वाटलं त्यावेळेस तो काम करू शकतो, वाटलं त्यावेळेस तो आराम करू शकतो, वाटलं त्यावेळेस तो गावाला जाऊ शकतो. त्याला सुट्टीचं बंधन नाही आणि अगदी सुखात कुटुंबाला ठेवतो, असं काही नाही. म्हणजे जसं शहरामध्ये जी वणवण असते, टामटुमीत नोकरी करणाऱ्याचं रूम भाडं, इतर खर्च, भागाभागी करणं, दुखणं बाणं आलं तर दहा वीस हजारामध्ये काही प म्हणजे घर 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 चालवणं अवघड होत आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे, आपली मुलगी जर खरंच जर तुम्हाला सुखात ठेवायची असेल तर तुम्ही शेतकरी मुलाचा निश्चित विचार करा. कारण मी आता गावी एक राऊंड मारला. माझं गाव वैजापूर तालुक्यातील भादली आहे आणि गावातील बरेच मंडळीची इच्छा होती, तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी यांच्यासाठी काम करता, पण आपल्या गावातील काही मुलं आहेत, त्यांचेही लग्न बाकी आहे, त्यांच्यासाठी काही करा. आता मी तर सर्वांचाच आहे. मी एकट्या गावाचा विचार करून मला जमणार नाही. माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, माझा महाराष्ट्र राज्य, राज्यातील सर्वच मुलामुलींची लग्न व्हावी म्हणून मी आता ही नवीन योजना चालू केलेली आहे. महाराष्ट्रातील दहावी बारावी गरीब शेतकऱ्याच्या मुली तसेच विधवा, घटस्फोटी ज्या मुली आहेत कमी शिकलेल्या, ज्यांना शेतकरी मुलगा चालतो, त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी नाही. तसेच त्यांचे लग्न मोफत करून देण्यात येतील. त्यांना एक चांगली टाळीची साडी, मणिमंगळसूत्र, जोडवे आणि जी काही लग्नाचा जो खर्च आहे, ब्राह्मण छोटंसं एक कार्यालयामध्ये शंभर लोकात आम्ही लग्न लावून देत असतो.
मग पन्नास मुलाकडचे, पन्नास मुलीकडचे, अशा पद्धतीचे आमच्या परिस्थितीनुसार आम्ही काही फार श्रीमंत नाही, पण शंभर लोकांचं व्यवस्थित जेवण, त्यांचं व्यवस्थित लग्न लावून ब्राह्मणाच्या साक्षीने अशा पद्धतीची आमची ही नवीन योजना आम्ही आता चालू करत आहे. तर त्या योजनेत ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी आपल्या मुला मुलीचा फोटो बायोडाटा पाडव्यापर्यंत शेअर करावा, जेणेकरून आम्हाला त्यांना आता लग्नाचा प्रे प्रेड आहे आणि यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगले स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्रातील आणि प्रत्येकाने आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करावा. दहावी, बारावी, B A, B com, B S C ज्या मुली आहेत आणि ज्यांना शेतकरी मुलगा चालतो त्यांच्यासाठी ही मोफत सुविधा आहे. लग्न मोफत आणि नावनोंदणी तर कुठल्याच प्रकारची फी भरायची नाही, पण त्यासाठी तुम्हाला एक आमचा फॉर्म असतो. आम्हाला शेतकरी मुलगा चालतो किंवा आम्हाला असं असं स्थळ पाहिजे, तर त्या पद्धतीचा ते फॉर्म आम्ही भरून द्यायचा, तुमची अपेक्षा सांगायची, तुमच्या अपेक्षाप्रमाणे आम्ही स्थळ देण्याचा प्रयत्न करू. आमचं हे कार्य आपल्याला कसं वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेल शेजारी, प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आहे. आमची ऑफिसमध्ये सर्व्हिस देणारी जी टीम आहे पाच जणांची, त्यांच्याशी संपर्कात राहा, निश्चित चांगल्या प्रकारे सर्व्हिस देतात. ऑफिसमध्ये किशोर बोरसे हा मुलगा आहे, सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत ऑफिसमध्ये असतो. त्यांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. दुसरा मुलगा आहे सुनील हेमंत आहे, त्याचा सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत असतो. त्याचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. तिसरा मुलगा आहे विनोद खैरनार आणि तोही सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत पूर्ण वेळ ऑफिसमध्ये असतो. त्याचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चव्वेचाळीस. हे तीन मुलं पूर्ण वेळ ऑफिसमध्ये सर्व्हिस द्यायला असतात. आणि मी रावसाहेब सोनवणे मुलाच्या घरी जाणे, मुलीच्या घरी जाणे, घरदार बघणे, मध्यस्थी करणे, जमवण्याचं काम मी स्वतः करतो. तसेच आमचे ज्ञानेश्वर पात्रीकर हे पार्टनर आहे, हे आमचे फिफ्टी पर्सेंट ते पार्टनर आहे आणि ते स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातात, बघतात आणि तेही मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतात. अशी आमची पाच जणांची टीम आहे आणि या टीमचा आपण सर्व सर्वच तुम्हाला सहकार्य करण्यासाठी सदैव तत्पर आहे. पण त्यासाठी तुम्ही आपल्या मुलीचा मुलाचा फोटो बायोडाटा शेअर करा, संपर्कात राहा आणि योग्य जोडीदार निवडा.
ही झाली मुलींसाठी सूट. पण मुलांसाठी काय? त्यांच्यासाठी तीन हजार रुपये आहे फी सहा महिन्याकरता, पाच हजार रुपये फी आहे एक वर्षाकरता. आणि येत्या पाडव्याच्या शुभमुहूर्ताला आम्ही पुण्यामध्ये नवीन शाखा चालू करत आहे. त्या निमित्ताने, नवीन शाखेच्या उद्घाटनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने पाडव्यापर्यंत आम्ही पुण्याच्या ऑफिससाठी सुद्धा हजार रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. इथल्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिससाठी सुद्धा सूट आहे. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या मुलाचा, मुलीचा फोटो बायोडाटा पाठवून नाव नोंदणी करून या सेवेचा लाभ घ्यावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.